बोला भारत माता की जय.
udapur dingore जिल्हा परिषद गटातील बुलंद आवाज महेंद्रभाऊ सदाकाळ यांच्या दिनदर्शिकेचे आज जुन्नर तालुका या ठिकाणी प्रकाशन करण्यात आले. यावेळी जुन्नर तालुक्याच्या रणरागिणी सौ आशाताई बुचके, भाजपाध्यक्ष संतोष नाना खैरे, जिल्हाध्यक्ष शरदजी बुट्टे पाटील, गणेशभाऊ कवडे आदी मंडळी उपस्थित होती. याबद्दल डिटेल माहिती दिली आहे माजी पंचायत समिती सदस्य पंडितभाऊ मेमाने. ग्रामीण कट्टासाठी भरत मोरे, जुन्नर.
त्यांच्या या नवीन वर्षामध्ये इच्छा, अपेक्षा, आकांक्षा पूर्ण होत. या ठिकाणी खऱ्या अर्थानं मगाशीच आदरणीय भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष शरदभाऊ बुट्टे पाटील, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या नेत्या सौ आशाताई बुचके, तालुका अध्यक्ष संतोष नाना खैरे, त्याप्रमाणे अनेक मान्यवर या ठिकाणी आदरणीय महेंद्रभाऊ सदाकाळ खऱ्या अर्थानं गेली 10 वर्ष ते पिंपळगाव dingore जिल्हा परिषद गटामध्ये खऱ्या अर्थाने अतिशय चांगल्या प्रकारे काम करत आहेत आणि त्यांच्या या कॅलेंडरचं खऱ्या अर्थाने या ठिकाणी प्रकाशन नुकतंच या ठिकाणी झालेलं आहे. त्या ठिकाणी आपण कॅलेंडर बघितलं तर सुरुवातच या ठिकाणी या कॅलेंडरवरती प्रभू रामचंद्रांच्या मंदिरापासून या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे येणारं वर्ष खऱ्या अर्थाने प्रत्येकाला सुखदायी, प्रत्येकाच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारा हा जाणार आहे. या ठिकाणी 500 वर्ष आपण या ठिकाणी मंदिर उभारण्यासाठी लागले, परंतु आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी त्या इच्छा अपेक्षा पूर्ण झाल्या आणि या ठिकाणी 500 वर्षाने का होईना या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचं या ठिकाणी अयोध्यामध्ये मंदिर साकारलं गेलं आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं महेंद्र भाऊने या ठिकाणी मनाशी उराशी बाळगून या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी प्रभू रामचंद्रांच्या या ठिकाणी मंदिराचा या ठिकाणी फोटो घेतला आणि त्याची सुरुवात या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी मी महेंद्र भाऊंना शुभेच्छा देईल की तुम्ही या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे सुरुवात केलेली आहे. त्यामुळे येणारं 2025 वर्ष हे तुमच्यासाठी अतिशय लाभदायी, तुमच्या ज्या सर्व इच्छा अपेक्षा असतील त्या या ठिकाणी नक्कीच या ठिकाणी पूर्ण होणार आहेत. या ठिकाणी मी महेंद्र भाऊंना या ठिकाणी अजून एक शुभेच्छा देईल की येणारं 2025 हे खऱ्या अर्थानं आपण बघितलं का लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली, या ठिकाणी आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका येणार आहेत. त्या ठिकाणी udapur पिंपळगाव dingore जिल्हा परिषद गटामध्ये खऱ्या अर्थानं महेंद्र भाऊंचं काम अतिशय चांगलं आहे. प्रत्येकाला हवा हवासं वाटणारं असं हे नेतृत्व आहे. या ठिकाणी प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये जाणारं हे व्यक्तिमत्व आहे आणि या ठिकाणी लोकांनी ठरवलं आहे की खऱ्या अर्थानं महेंद्र भाऊंच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचं. या ठिकाणी पंचायत समितीला असताना सुद्धा महेंद्र भाऊने अतिशय चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. या ठिकाणी मडगावचे सरपंच असताना सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे.
आणि आता जर जिल्हा परिषद सदस्य झाले तर खऱ्या अर्थानं या पिंपळगाव dingore या जिल्हा परिषद गटामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे आणि सोन्याचे दिवस येतील. म्हणून खऱ्या अर्थाने 2025च्या या शुभ दिवशी, या वर्षी खऱ्या अर्थाने त्यांना शुभेच्छा देतो की त्यांच्या इथून पुढच्या सर्व इच्छा, अपेक्षा, आकांक्षा पूर्ण होत. जय श्रीराम. धन्यवाद.